मला वाटत कधी कधी सत्य पचत नसत आणि तसच अवस्था आता संजय राऊतांनी झालेली झाली जे वास्तव आहे ते शरद पवार साहेब बोलले आणि वास्तव नसत तर एकनाथ शिंदेना हा पुरस्कार मिळाला नसता म्हणजे जे ज्यांनी पुरस्कार दिला ते पण नालायक आहेत असं म्हणायचं का संजय गावतानाने विनायक गावताना कुठे शरद पवार साहेब कुठे संजय राऊत आणि विनायक आवत कुठे इंद्राचा ऐवावत आणि कुठं शहामटाची तटानी यांची अवकातवी आहे का शरद पवारच्या वरती बोलायची कालपर्यंत शरद पवार आमचे बाप आहेत म्हणावे आज उलटले सापा आणि म्हटलं म्हटलं सत्य कधी कधी लोकांना झोमत ते पटत नाही उद्धव ठाकरेंचा सत्कार झाला असता तर त्यांना आनंद आला असता शरद पवार साहेब बोलले असतात तर त्यांना आनंद आलं असतात मग आता उद्धव ठाकरेंची कुवत आहे का लायकी आहे का आज समजेल ना त्यांना आज पोळी सुद्धा आहेत काही त्याच्यावर उद्धव ठाकरेंची लायकी काय शिल्लक आहे ते कळेल ना धोका तुम्ही दिला शरद पवार सा साहेबांना तुमचे वीस सा आले त्यांचे दहा आले ते कसे आले यांनी अख्खा आयुष्य राजकारणामध्ये काढले ठीक का आहे शिवसेना प्रमुखांचे आणि त्यांचे वैचारिक मतभेद नव्हते वैयक्तिक शरद पवार साहेब आणि बाळासाहेबवरती मैत्री होती फक्त राजकीय मते होते आणि म्हणून ते आज काल स्पष्ट बोलले ज्यांनी अनेक पक्ष ज्या एकनाथ शिंदेनी तर ठाणेदार मीच आहे हे अनेक वेळा दाखवून दिलं वंशानुवंश सूशनेमध्ये असताना देखील ते संजय राऊत शरद पवार साहेबांना सांगतायत शरद पवार साहेबांना ठाण्याची माहिती नाही म्हणे राजीनिमच्या विचार हे आशास्पद आहे ना जो गाजे विचारा हो स्वतः निवडून येऊ शकणार नाही जो पडतो हो त्याला विचारा म्हणे ठाण पुण्याचा इतकी वाईट अवस्था संजय राऊतांनी झाली मी तुम्हाला सांगतो संजय राऊत जे बोलतात ना ते फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी बोलतात आज ते शरद पावसान काल बोलले मध्ये जाऊन गपचीत माफी मागतील हात जोडतील आणि प्रसिद्धी घेऊन मोकळे होतील याच्यापर्यंत त्यांचा उद्देश काही नाही आणि एका दर दोन पक्षी मागायचे आणि पुन्हा मी तुमचाच वफार आहे हो उद्धव साहेबांना दाखवायचं सा। बघा मी किती तुमच्याशी पाहणी काय तर हे फक्त परिस्थितीसाठी सतत नवटंकी आहे याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही शरद पवार साहेबांचा सा अभ्यास धाडका आहे प्रचंड आहे अखोबा आहे का आयुष्य त्यांनी राजकारणामध्ये काढलंय महाराष्ट्राचं नाही ठाण्याचं था नाही समोर देशाचा कानाकोपच त्यांना अभ्यास आहे आपण कुणावर काय बोलतो याचं भान संजीर साहेबांनी ठेवलं असतं झालं असतं धन्यवाद भाई राजन साळवींचे तुमचे संबंध किती जिवाळ्याचे राहिले आणि आता ते तुमच्याकडेच येत आहेत किंवा आपल्या पहिल्या शिवसेनेकडे येतात असं म्हणूया निष्ठावंत कसं बघता या सगळीकडे मैत्रीकडे तुमच्या नाही राजन साहेबांनी संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की मी उद्धव ठाकरेला शेवटपण साथ प्रयत्न केला पण आज त्यांच्याकडे सगळं संपलं आहे काही सिद्ध घालून नाही त्यांनी बाळासाहेबांच्या पाठवले खंजूक बसलं ते आता सगळ्यांना पडतंय गाजेंचे माझे सख्या भावासारखे संबंध माझ्या लहान भावासारखं राजेन नाही मी त्याला राजूच म्हणतो काल ते गाजेंचा फोन आला म्हटलं राजू बोल मी त्याचा आवाज ओळखला त्याला नाव सांगण्याच्या आधी मला समाधान वाटलं मी आम्ही सगळ्याजणी निर्णय घेतला पण मी राजूला फोन नाही केला कधी गाजेनला फोन नाही केला तू या आमच्यासोबत म्हणून कधी फोन नाही केला कदाचित वेळेला बदल झाला तिकडे असता मी बोललो असतो पण मी नाही बोललो कधी ओळखला कालपर्यंतचा फोन आला भाई मी सोबत येतो तुमच्या माझ्या लक्ष ठेवा चिंता करू नको काळजी करू नको काही काळजी करू आणि म्हणून राजन हा माझ्या अतिशय भावाचा काय वर वैभव नाईकचे माझ्या समाज जवळचे आहेत तुम्ही वैभव नाईकला विचारून घ्या त्याला आता पण कधीच फोन नाही केला कधीच नाही फोन केला बिलकुल नाही आम्ही कोकणातले सगळे आमदार आम्ही एकत्र होतो कालपर्यंत आता दोदैवानं अशा काही गोष्टी घडल्या नाही तर आम्हाला उद्धव ठाकरेला सोडायला लागलं ला। काही लोकांना आता हळूहळू कळतंय माझी भूमिका काय ती आमची काय भूमिका भूमिका आम्ही घेतली ते आता कळतंय दूध का दूध पाणी का पाणी आम्ही हो आहे आणि उद्धव ठाकरेंचा खगा चेगा आता महाराष्ट्रासमोर येतो आहे येतो आहे मी जे जे बोललो होतो तेथे समोर दिसत आहे आज आणि म्हणून राजांनी योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतला आहे त्याचं अभिनंदन आणि शुभेच्छा दिला धन्यवाद भाई राजन साळवी यांचा पक्ष खूप तुम्ही अगोदर मी बोललो होतो ना, ना पण मी आधीच सांगितलं होत उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक घडणार नाही आजचा राजेंद्र साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेच्या संसदेत कानफाडस आहे राजकीय कानफण राजकीय दृष्ट्या आता नाही राजकीय दिश्या दिली ही कानफाडच आहे राजेंद्र साळवी आणि याच्यामुळं असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरे भेटणार आहे महाराष्ट्रातून तुम्हाला लवकरच कळेल अजून पुष्कशी आहे पुष्कळ लोक गांगेमध्ये उभे आहेत भविष्यासाठी कोणी शिल्लकणार नाही उद्धव ठाकरेकडे शेवटी हामधो हामाग दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक बाकी सगळं शिल्लक शिल्लकणार नाही यांच्याकडे आता आपल्याला पाहायला मिळेल आणि मी हे भविष्य याच्या आधीच सांगितलंय ही नांदी आहे ही सुरुवात आहे फक्त हे तो झाकी आहे आम्ही बहुत कुछ बाकी आहे धन्यवाद जय महाराष्ट्र